हाय, हॅलो, नमस्कार, गुड मॉर्निंग. हां, आपण बनवत आहे कवठाची चटणी. कौठ हे कोणाला कोणाला ओळखीचे आहे नक्की सांगा. आणि कवठाची चटणी कोणी खाल्लेली आहे ते पण सांगा. आणि तुम्ही कशा पद्धतीत बनवता ते पण सांगा. मी अशा पद्धतीने बनवते. हे कवठासला तो गर आहे ना, तो काढून घ्यायचा. मिक्सरमध्ये मिरच्या आणि गर आणि जिरे थोडे बारीक करायचे. आणि त्याच्यासाठी कांदा, लसूण, मिरच्या एवढ्या वस्तू लागतात. ते पण मी कांदा कापून घेतला, लसूण सोलून घेतला, मिरच्या पण मस्त फोडून घेतल्या. आणि बा एवढे आपले दोन कवठाचे हे निघालेला आहे गर. तो आता आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेऊ आणि कांदा इकडं परतायला टाकून घेऊ. मिरच्या लालच घालायच्या बरं का. हिरव्या मिरच्या घातल्या ना चटणी जास्त दिवस टिकत नाही. आणि अशी जर केली तर ही पंधरा दिवस, आठ दिवस फ्रीजच्या वरती ठेवायची आणि पंधरा दिवस आपण मिक्सरमध्ये ते फ्रीजमध्ये ठेवू खा ठेवून खाऊ शकतो पंधरा दिवस, महिनाभर.
हो रे बाबू.
आणि मी लसूण सोलला आणि लगेच तिकडं टाकून दिला. मी म्हणजे लसूण भरपूर सोलला होता, काही मी दळायला टाकला आणि थोडासाच इथं फोडणीला घेतला, थोडासा घेतला. पण मला आठवणच नाही का आपण हा वरती तेलात टाकायला पाहिजे, तर मी जसाच टाकून दिला. आता त्याला थोडी मोहरी जिऱ्याची फोडणी द्यायची आणि कांदा परतायला टाकून द्यायचा. कारा कांदा परतला की आपल्याला मग चटणी टाकायची. कांदा चांगला लाल होऊन द्यायचा बरं का. आणि कांदा लाल होण्यासाठी काय करायचं, त्याच्यात थोडंसं हे टाकायचं मीठ, मग लवकर होतं. आणि हा व्हिडिओ खूप जुना आहे, ज्यावेळेस नवीन कांदे आले होते ना लालचे, त्यावेळेसचा हा व्हिडिओ. आणि हा मी व्हिडिओ पोस्ट केलेलाच नव्हता, हा मला आज सापडला म्हणून मी आज हा पोस्ट करते आणि त्याला व्हॉइस ओव्हर करते. हा शिवरात्रीच्या वेळेसचा व्हिडिओ आहे. शिवरात्रीला कवठं येताना विकायला, त्यावेळेस मी हे कवठं घेतलेले होते. आणि गावाकडं सध्या आता कवठं भेटतं मम्मीकडे गेल्यावर, पण जास्त काही मम्मीकडे जाणं होत नाही, म्हणून मी इकडं इकडंच विकत घेतले होते. कारण इथं महाशिवरात्रीला महाशिवरात्रीच्या दिवशी कौठ खाऊनच आपली शिवरात्र सोडायची राहते, म्हणून त्यावेळेस कवठं भरपूर राहते विकायला. त्यावेळेस मी हे दहा दहा रुपयाचे दोन घेतले होते, म्हणजे वीस रुपयाचे दोन कवठं. आणि आपला कांदा आता मस्त लाल होतच आलेला आहे. आणि इथं आहे ना मी ही चटणी रात्री केली होती म्हणून जास्त चमकतोय, कारण कांदा लाल झालेला होता पण असा दिसायला दिसतोय आता. मग मी कांदा लाल झाल्यावर त्याच्यात मस्त चटणी टाकली, याला थोडा अजून फ्राय होऊन दिला. पण हा तवा आहे ना मी भाकरीसाठी घेतलेला होता, मातीचा तवा, पण याच्यावर भाकरी व्यवस्थित होत नाही, पोळ्या पण व्यवस्थित होत नाही. मग मी त्याच्यासाठी काय केलं, हा तवा मी आता कोरड्या भाज्यांना वापरते. पण हा तवा इतका म्हणजे अलगद राहतो ना, एक दिवस आधुना फेकला तर तो फुटला आहे. आता माझ्याकडे तवाच नाही राहिलेला. हा हा फक्त व्हिडिओ जुना आहे म्हणून हा मी घेतलेला नाही. आता ह्या आपण जी कवठाची चटणी टाकली होती ना मिक्सरमध्ये, ती बारीक करून घेतली. शेंगदाणे, मिरच्या, शेंगदाणे नाही, कवठाचा गर, त्याच्यात थोडी कोथिंबीर टाकली आहे, जिरे आणि मिरच्या आणि तीन सगळं मिक्सर एकखटी करून घेतलं. त्याला छान परतून दिलं.
आणि मग मी त्याच्यावर मस्त कोथिंबीर टाकून हे करून घेतले. आणि हे पण हे कांदा आहे ना, नवीन कांदा आहे म्हणून एवढा लाल भडंग दिसतोय. आणि कांदे आमच्या घरचेच राहतात, मला माझे सासरे घेऊन येत राहतात कांदे, पण ते आता तो तेव्हाचा हा व्हिडिओ आहे. आणि हे बघा मस्त अशी चटणी आपली तयार झालेली आहे. कोणाकोणाला आवडते नक्की सांगा कमेंट करून. आमच्याकडं गावाकडे अशाच पद्धतीचे आमच्या तिथे आहे ना चिंच, माझी मम्मी चिंच आणि हरभऱ्याच्या डाळीची चटणी बनवते. मी ती पण एक दिवस ट्राय करणार. मी तुम्हाला दाखवेन हरभऱ्याची डाळ भिजू घालून खूप छान चटणी होती. आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा.